चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला हनुमंतांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. यंदा हा उत्सव आज मंगळवारी 23 एप्रिल रोजी साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात हनुमान जन्मोत्सवाला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान बजरंगबलीची उपासना केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. भक्तगण मोठ्या प्रमाणात पूजा अर्चा करत असतात. हनुमान जयंती उत्सवापासूनच महाराष्ट्रासह पालघर जिल्ह्यात सर्वत्र यात्रा उत्सवाला सुरुवात होते. यामध्ये पालघर केळवे येथील शीतलादेवी, डहाणू येथील महालक्ष्मी माता यांची 15 दिवस यात्रा सुरू असते. तर मनोरमध्ये मोठ्या उत्साहात हनुमान जयंती उत्सव व यात्रा भरवली जाते. मनोरमध्ये ही यात्रा रात्री 8 वाजेपासून देवादेव देवींचे मुखवटे पारंपरिक वाद्य वाजवत वाजत गाजत नृत्य केलं जातं. तर रात्री 1 वाजता एकविरा माता एकविरा देवीचे स्वरूप मुखवटा मनोर यात्रा ठिकाणापासून असलेले प्रसाद सोनार 15 दिवस कडक उपास करून पूजा अर्चा करून आज रात्री 1 वाजता मुखवटा धारण करून देवीचा शृंगार अंगावर परिधान करून हा मुखवटा भक्तिभावाने गेली 26 वर्षे साजरा करत भक्तीच्या विविध रूपाने उपासनेच्या स्वरूपे असतात. मात्र मनामधील आध्यात्मिक सत्यभाव प्रेम खूप महत्त्वाचे असते. मनोरमधील ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून चालत आली आहे. हिंदू मुस्लिम एकत्र येत या यात्रा उत्साहात सहभाग घेऊन परंपरागत हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक ही मनोरची यात्रा मानली जाते. मनोरमध्ये हनुमान जयंतीनिमित्त पंचक्रोशीतील मोठ्या प्रमाणात नागरिक महिला येत असतात. या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही सुव्यवस्थित ठेवलेला असतो. या यात्रेत व्यापारी वर्ग नागरिक सहभागी होऊन ही यात्रा हा उत्सव संपन्न होत असतो. चला तर मग आज मनोरच्या यात्रेत, महालक्ष्मीच्या यात्रेत आणि शीतला देवीच्या यात्रेत सहभागी होऊया. सर्व भक्तगणांना हनुमान प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.